नमस्कार मित्रांनो, एक्झाम पॉईंट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग बघूया रेल्वे भरतीचे सामान्य विज्ञान या विषयातील काही प्रश्न. तर आजचा आपला विषय आहे मानवी आजार, लक्षणे आणि उपचार. चला तर मग बघूया आजचा पहिला प्रश्न. तर खालीलपैकी कोणता रोग जीवाणूजन्य आहे? तर काही रोग हे विषाणूजन्य असतात, काही रोग हे जीवाणूजन्य असतात, तर काही रोग हे छोटे छोट्या बॅक्टेरियाजपासून आपल्याला होत असतात. तर बघा, यामध्ये पर्याय क्रमांक अ दिलेला आहे गोवर, ब इन्फ्लुएन्झा, क क्षयरोग आणि ड एड्स. तर याचे बरोबर उत्तर आहे क्षयरोग. तर क्षयरोग हा जीवाणूजन्य आजार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कोणता आजार होऊ शकतो? बघा, व्हिटॅमिन डी जर आपल्या शरीरामध्ये कमी झाले तर त्यामुळे सुद्धा आपल्याला आजार होत असतात. तर यामध्ये पर्याय अ आहे स्कर्वी, ब मुळदूस, क बेरीबेरी आणि ड रातांधळेपणा. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे मुळदूस. तर व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे आपल्याला मुळदूस हा आजार होत असतो. त्यानंतर आहे, बहुतेक विषाणूजन्य संसर्गावर प्राथमिक उपचार काय आहे? बघा, विषाणूजन्य आजार जर झाले तर त्यावर काही प्राथमिक उपचार करावे लागतात. म्हणजेच बघा, तर प्रतिजैविके, बुरशीविरोधी औषध, लक्षणे कमी करण्यासाठी सहाय्यक काळजी घेणे किंवा शस्त्रक्रिया करणे. तर बरोबर उत्तर आहे लक्षणे कमी करण्यासाठी काही सहाय्यक काळजी घेणे. म्हणजेच आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि आपल्याला असे आजार झाले नाही पाहिजे, म्हणून आपण संसर्गजन्य रोगांपासून वाचण्यासाठी कोणाला जर असा आजार झाला असेल तर अशा लोकांपासून दूर राहणे हा एक महत्त्वाचा उपाय आपण करू शकतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता रोग स्वयंप्रतिकार रोग आहे? बघा, स्वयंप्रतिकार शक्ती यामध्ये वाढत असते. तर सर्दी, संधिवात, मलेरिया आणि डेंग्यू. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे संधिवात हा रोग स्वयंप्रतिकार रोग आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, येर्सिनिया पेस्टिस या जीवाणूमुळे होणाऱ्या रोगाचे नाव काय आहे? तर बघा, कुष्ठरोग, प्लेग, कॉलरा किंवा टायफॉईड. तर यामध्ये आपल्याला प्लेग, येर्सिनिया पेस्टिस या जीवाणूमुळे होणारा प्लेग हा रोग आहे. तसाच प्लेग हा उंदरांवर असलेल्या किंवा छोट्या प्राण्यांवर असलेल्या जीवाणूमुळे होत असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते इन्फ्लुएन्झाचे लक्षण नाही? तर पर्याय अ आहे ताप, ब डोकेदुखी, क घसा खवखवणे, ड कावीळ. तर बघा, इन्फ्लुएन्झाचे लक्षणं म्हणजे कावीळ यामध्ये नाही. तर इन्फ्लुएन्झामध्ये ताप येणे, डोकेदुखी, घसा खवखवणे हे सगळे लक्षणे आपल्याला आढळतात.
त्यानंतरचा प्रश्न आहे, व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे होणाऱ्या आजाराचे नाव काय आहे? बघा, व्हिटॅमिन सीची कमतरता झाली तर आपल्याला काही आजार होतात. तर त्यामध्ये पर्याय अ आहे स्कर्वी, ब मुडदूस, क बेरीबेरी आणि ड पेलाग्रा. तर स्कर्वी, व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे स्कर्वी हा आजार होतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की आपल्या बॉडीमध्ये व्हिटॅमिन्सची कमी झाली किंवा मिनरल्सची कमी झाली, मिनरल्स म्हणजे खनिजे, किंवा प्रोटीनची कमी झाली तर आपल्याला या सगळ्यांपासून वेगवेगळ्या आजाराला बळी पडावे लागते. त्यानंतरचा प्रश्न आहे, जीवाणू संसर्गासाठी प्राथमिक उपचार काय आहे? तर जीवाणू संसर्गासाठी प्राथमिक उपचार काय आहे? तर पर्याय अ आहे अँटीफंगल, ब अँटीबायोटिक्स, क अँटीव्हायरल किंवा ड इम्युनोथेरपी. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे अँटीबायोटिक्स. जीवाणू संसर्ग जर झाला तर त्यासाठी आपल्याला अँटीबायोटिक्स घ्यावे लागतात. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणता रोग संसर्गजन्य नाही? क्षयरोग, कर्करोग, मलेरिया किंवा इन्फ्लुएन्झा. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे कर्करोग. कर्करोग म्हणजेच कॅन्सर. कॅन्सर हा संसर्गजन्य रोग नाही. कॅन्सर असलेल्या पेशंटच्या सहवासात तुम्ही आले तरीही तुम्हाला हा रोग होत नाही, कारण हा शरीराच्या आतमध्ये होणारा आजार आहे, हा संसर्गजन्य नसतो. तर क्षयरोग झाला, मलेरिया किंवा इन्फ्लुएन्झा हे आजार असे संसर्गजन्य आजार आहेत. जसे एखाद्या मलेरियाच्या पेशंटच्या संसर्गात जर तुम्ही आले, संपर्कात जर तुम्ही आले तर तुम्हाला मलेरिया होण्याचे चान्सेस असतील. म्हणजेच कर्करोग हा संसर्गजन्य आजार नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे, रोगप्रतिकारक शक्तीमध्ये टी लिम्फोसाइट्सचे मुख्य कार्य काय आहे? अँटीबॉडीज तयार करणे किंवा संक्रमित पेशी मारणे, फॅगोसाइट्स रोगजनक, हिस्टामाइन तयार करणे. तर बघा, रोगप्रतिकारशक्तीमध्ये टी लिम्फोसाइटचे मुख्य कार्य हे संक्रमित पेशी मारणे, म्हणजे ज्या पेशींवर बाहेरच्या बॅक्टेरिया, जीवाणू, विषाणू यांचा अटॅक झाला असेल अशा पेशींना डेड करणे किंवा किल करणे ह्या जे कार्य आहे हे टी लिम्फोसाइटचे कार्य आहे. त्यानंतर दिलेल्या रोगांपैकी कोणता रोग प्रोटोझोआमुळे होतो? तर बघा, मलेरिया, घट्टसर्प, कॉलरा आणि निमोनिया. तर मलेरिया हा आजार प्रोटोझोआमुळे होतो. मलेरिया प्रोटोझोआ हा एक टाईपचा मच्छर म्हणजेच मॉस्किटो आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला मलेरिया हा आजार होत असतो. त्यानंतर आहे, दिलेल्या मानवी अवयवांपैकी कोणते अवयव अल्कोहोलच्या विषारीपणासाठी जबाबदार आहे?
बघा, अल्कोहोल हे आपल्या शरीरासाठी अतिशय हानिकारक आहे आणि याच्यामुळे आपले शरीरातील अवयव खराब होण्याचे चान्सेस सगळ्यात जास्त असते. त्यामुळे आपल्या किडन्या जाण्याचे चान्सेस असतात, आपल्याला अन्नपचन होत नाही, तर असे बरेचसे आजार आपल्याला लागण्याची शक्यता असते. कधीकधी चक्कर येणे, शुगर वाढणे, ह्या सगळे आजार आपल्याला अल्कोहोलमुळे होण्याचे चान्सेस असतात. तर बघा, फुफ्फुसे, यकृत, मूत्रपिंड किंवा आतडे. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे यकृत. हा तुमच्या डायरेक्ट यकृतावर अटॅक करतो. त्यानंतर शरीराच्या सांध्यातील संधिवातासाठी कोणते पदार्थ जबाबदार असते? बघा, शरीराच्या सांध्यातील संधिवात, संधिवात म्हणजेच आपले गुडघेदुखी, त्यानंतर आपले जॉईंट्स दुखतात, आपल्या शरीरामध्ये ठणक लागते आणि अशा टाईपचा हा आजार असतो, त्याला संधिवात असे म्हणतात. तर अल्ब्युमिन, कोलेस्टेरॉल, युरिया किंवा युरिक आम्ल. तर बघा, यामध्ये बरोबर उत्तर आहे युरिक आम्ल. यामुळे शरीराच्या संधिवातासाठी हा जबाबदार असतो. युरिक ॲसिड किंवा युरिक आम्ल याला आपण म्हणू. यामुळे आपल्याला संधिवात होण्याची लक्षणं दिसतात. त्यानंतर आहे जलोदर रोग कोणत्या पदार्थामुळे होतो? बघा, जलोदर रोग तर पर्याय अ दिलेला आहे मोहरीचे तेल, ब रॉकेल तेल, क साखर आणि ड मीठ. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे मोहरीचे तेल. यामुळे जलोदर रोग होत असतो. त्यानंतर अतिसार कोणत्या वाहकांमुळे होतो? बघा, अमिबा, बॅक्टेरिया, बुरशी आणि रोटाव्हायरस. तर यामध्ये रोटाव्हायरसमुळे अतिसार होण्याचे चान्सेस सगळ्यात जास्त असतात. दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या पर्यायामध्ये हिस्टेरिया हा आजार सामान्यतः आढळतो? हिस्टेरिया हा आजार बघा, अ तरुण पुरुष, ब तरुणी, क वृद्ध महिला आणि यापैकी काहीही नाही. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे तरुणींमध्ये हिस्टेरिया हा आजार सामान्यतः आढळत असतो. त्यानंतर आहे पाठीचा कणा आणि मेंदूवरील पडद्याला सूज आल्याने होणाऱ्या आजाराचे नाव काय? बघा, पाठीचा कणा, आपला पाठीचा कणा बरेच वेळा दुखतो आणि आपल्या मेंदूवरील जो पडदा असतो त्यालासुद्धा सूज येत असते. तर अशा आजाराचे नाव काय? तर यामध्ये अर्धांगवायू, ल्युकेमिया, मेनिन्जायटिस आणि स्क्लेरोसिस. तर बरोबर उत्तर आहे मेनिन्जायटिस. तर यामुळे जर आपल्या पाठीचा कणा किंवा मेंदूच्या पडद्यावर सूज जर आली असेल तर आपल्याला मेनिन्जायटिस हा आजार झालेला आहे असे समजावे.
त्यानंतर आहे ऑर्थोफोबिया म्हणजे दिलेल्या पर्यायापैकी कोणता पर्यायाची भीती? ऑर्थोफोबिया तर मांजरीची भीती, पाण्याची भीती, फळाची भीती किंवा फुलांची भीती. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे फुलांची. अँथोफोबिया म्हणजेच आपल्याला फुलांची भीती वाटत असते. होमोफोबिया म्हणजे आपल्याला पाण्याची भीती वाटत असते. त्यानंतरचा प्रश्न आहे. धन्यवाद मित्रांनो.